नागेश अक्कलकोटे की जे माझे निवडणूक प्रतिनिधी होते उमेदवार आणि त्यांच्यावर एसीबीने ऐन निवडणूक भरात आलेली असताना मतदानाला पाच सहा दिवस राहिलेले असताना त्यांच्या घरी खर्च घेऊन पुन्हा दाखव वास्तविक आता इंजिनियरनी त्या घराचं व्हॅल्युएशन नगरपालिकेची परवानगी हे सगळं झालेलं आहे त्यांनी पूर्ण माहिती वेळोवेळी एस चौकशी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि वीस वीस मनसातली माहिती नोटीस देऊन चार दिवसात द्या दोन दिवसात द्या अशा प्रकारचा एक दबाव वरूनच शासकीय यंत्रणेवर असल्यामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी श्री राजेंद्र राऊ यांनी आठ नोव्हेंबरला अगळगाव येथील सभेमध्ये याच सुतोवाच केलं हे दाखल होणार याचा उघड अर्थ आहे का अर्थ उघड आहे की यंत्रणा कशी शासकीय दबावाखाली काम करते आणि हे सगळं निवडणुकीच वातावरण हे आपल्या बाजूनी नाही जाणीव झाल्यामुळं हा प्रकार केला त्याच्या आधी आठवड्या दहा दिवसापूर्वी श्रीमंताच्या थोरात ते इथं सीसीटीव्ही मध्ये त्यांचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल अधिकाऱ्यावर दबाव आणून घेत त्याच्या आधी जवळगाव भागातील एक राजकीय नेते त्यांच्याही बायको मुलासी गुन्हा दाखल आणि त्यांच्या बाबतीत सुद्धा कशामुळं तर अक्कलकोटेवर पूर्वी पण नागेश्वर तो चांगलं म्हणून वाचला आणि त्या केस मध्ये राऊत यांचे बंधू मुख्य आरोपी असल्यामुळे आणि त्यांना त्याच्यामध्ये आरोपी म्हणून कोर्टानंही ग्राह्य धरल्यामुळे हा राग मनात ठेवून हा प्रकार प्रकारचा <coughs> आणि प्रशासकीय यंत्रणाला हाताशी धरून निवडणुकीच्या कसे प्रमुख नेत्यावर कार्यकर्त्यावर त्यांना अडचणीत आणता येईल हा सगळा प्रकारचा मी पंचवीस वर्ष आमदार राज्यमंत्री मंत्री होतो अशा खालच्या पातळीवर जाऊन मी कधी कुणावर गुन्हे दाखल करण्याचा तरीही यंत्रणेला हाताशी धरून काढीचाही प्रयत्न केला मी जर त्यावेळेस तसं वागलो असतो यांच्यासारखं हे राजकारण सुद्धा दिसले पण मी लोकशाही मानणार आहोत कालही होतो आजही आणि मला हे सगळं का सांगायचंय ही जी बार्शिकली स्वतःचीच गुंडगिरी स्वतःची दहशत हा सगळा प्रकार स्वतः करून दुसऱ्यावर आरोप करून नामनिराळ व्हायचा जो प्रयत्न आहे तो, तो लोकांपुढे उघड करण्यासाठी मी आपल्या मार्फत हे सांगितलं दोन हजार एकोणीसचा मी त्यावेळेचा अखंड शिवसेनेचा उमेदवार आज त्या दोन शिवसेना त्यावेळेसचा एक माझा व्हिडिओ त्या चिन्हाला मत द्या म्हणून तो फेक अकाउंट वरन हो व्हायरल करण्याचा हा सुद्धा प्रयत्न अतिशय निंदनीय आणि प्रकार अशा निर्णय जनता मतदार फसत नसतो समोर दोन उमेदवार आहेत अनेक आहेत त्यापैकी आम्ही दोघं दोन वेगवेगळ्या पक्षाच्या आहोत आणि ते लोकांमध्ये गेलेलं आहे दोघांची चिन्ह आपापल्या प्रयत्नानं पोचण्याचा प्रयत्न दोन्हीकडनं होत पण लोकांची दिशाभूल करणे संभ्रम करणे हे न शोभणारी गोष्ट म्हणजे त्याला भेट नरेची उन्हा नवीन शब्द आला की बघा सोपोच माझा प्रचार करायला लागेल दाखवण्याचा केविल प्रयत्न मी माहिती घेतली आहे वैराग मधन दोनशे लोकांच्या नावावर सहाशे सीम विकले गेले आणि त्याच्यातून हा सगळा फेक न्यूज फेक अकाउंट त्याच्यावरनं असा हा जेणेकरून संभ्रम निर्माण होईल असा प्रयत्न विरोधकाकडून चालू आहे त्याच्यात एक नाव मी बघितलो होतो काहीतरी अवघड काहीतरी दिसत होत ते माझी क्लिप मी एक वाचली मला एखादी टाकलं होतं असेच कुणाचीही आडनावं वापरून वा हा सगळा प्रकार चालू आहे आणि अर्थच तुम्हाला कुठेतरी तुमच्या पराभवाची जाणीव व्हायला लागली त्यामुळं ही सगळी कृत्य समोरच्या उमेदवाराकडून सुज्ञ वार्षिकर आहेत त्या सुज्ञ बारशीकरांना या निमित्त आवाहन आहे विरोधक अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण करत पूर्वी सुद्धा दोन हजार चार ला काहीही कुठलंही भांडण किंवा जखम वगैरे असं एवढं कुठलं भांडण यांच्या बाबतीत झालं नाही आणि तरी सुद्धा डोक्याला पट्टी बांधून सगळीकडे सकाळी पेपरमधून ते फोटो लोकांमध्ये प्रसारित केले आणि अशा पद्धतीनं निवडणूक लढवण्याची पद्धत ही त्यांची दोन हजार चार साली उघड झाली आत्ताही माझा जुना व्हिडिओ दाखवून ही आत्ताची ही पद्धत ही त्यांच्या प्रवृत्तीमधलीच एक आहे आणि प्रत्येक सब अंगानुभूति मिलने ही चौका तो प्रयत्न करता उद्या बैंडेज सग अंगाला बनल तरी आश्चर्य वाचन घेना चार कारण नहीं तो खोट है लक्षा गया

त्यांना आर करून त्यांच्याकडनं रोख रकमा या करून घेण्यात आले त्याची रीतसर आम्ही त्या त्या बँकांविरुद्ध तक्रार देणार आहोत देत हो। आहोत आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उगाच दडपणाखाली येऊन कुणाच्या तरी बेकायदेशीर कृत्यात स्वतःला अडकून घेऊ नये हेही माझं या निमित्तानं व्यापाऱ्यांना आवाहन आहे आणि बँकेला पण सूचना या सगळ्या घटना तुमच्या पुढं मुळात आलेल्याच आहेत तर त्याचा मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करणं हे माझं कर्तव्य असल्यामुळं मी आपल्याला नम्र हे माझं म्हणणं वार्षिकर नागरिकांपर्यंत पोहचावतात घोष्यातल्या आणि शहरातल्या अशी विनंती करतो आणि माझे दोनशे संपील त्याबाबत आपण काय केलेले त्यांच्याकडे आरोप आरोपांकडे केले निवडणूक आयोगाकडे आपण आता महाराष्ट्र शासनाच्या आणि विभागा विभागामध्ये अशा पद्धतीचे दबावतो दबाव करून असा गुन्हा दाखल होईल असं आपल्या शब्दात लक्षात आलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये

शेवटी आता सोशल मीडियामध्ये सुद्धा आता जे वापरणारे आहेत ते खूप जागरूक आणि हुशार असल्यामुळं हे त्यांच काय म्हणायचं त्या ह्याला यश मिळणार नाही ना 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 ना, पण प्रयत्न चालू आहे Vamos